अरेंज मॅरेज की लव्ह मॅरेज?
आई शपथ.
नाटक की मालिका, शर्मिला काय प्रिफर करेल?
हा इतका अवघड प्रश्न आहे. हा Rapid Fire आहे म्हणून पटकन उत्तर देते, डिटेल नाही तर मी खूप एक तासभर बोलू शकते.
एजंटचं लग्न कोणाशी होणार आहे? नमस्कार, मी अंकिता शिंदे, ITSMAJJAमध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुमच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच navrimilehitlerla मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे जहागीरदारांची थोरली सून म्हणजेच दुर्गा. शर्मिला, कशी आहेस?
मी मस्त आहे आणि खूप दिवस आमचं हे लग्नाचं शूट चाललंय, तर आम्ही सगळे खूप दमलो आहे.
सो आता दुर्गासोबत एक Rapid Fire खेळणार आहोत. शर्मिला, रेडी आहेस?
रॅपिड फायरसाठी कधीच कोणी रेडी नसतं, <laughs> पण आता आणि दो.
बरं, पहिलाच प्रश्न आहे, डेस्टिनेशन वेडिंग की घरच्या घरी लग्न?
Destination wedding.
लग्नामध्ये नऊवारी की घागरा?
नऊवारी.
बरं, हल्ली ना ट्रेंड सुरू असतो की नऊवारी खाली म्हणा किंवा घागऱ्याखाली म्हणा शूज घालायचे असतात. सो हा ट्रेंड तुला फॉलो करायला आवडेल का?
हां, अजिबात नाही. नऊवारी खाली सुंदर चप्पल असेल कुठली तरी, सँडल असेल तर जास्त चांगलं वाटतं.
आपल्याकडे नवरीच्या अंगावरती असणाऱ्या चार दागिन्यांची नावं, कुठल्याही चार.
चिंचपेटी, लक्ष्मीहार, त्याच्यानंतर आई शपथ मला नावं माहीत नाही आहेत फार. दागिने कुठलेही ना, पैंजण आणि नथ.
बरं, लग्नाबद्दलची एक आवडणारी गोष्ट?
मसाले भात, त्याच्यावरती साजूक तूप, मठ्ठा, येस. आणि मला पंगत आवडते, बुफे नाही. पंगत मस्त बसायचं आणि छान वाढून घ्यायचं समोरच्याकडून आणि मनसोक्त जेवायचं. मसाले भात असलाच पाहिजे.
बरं, कुंडली जुळणं महत्वाचं असतं की मन जुळणं महत्वाचं असतं?
ऑफकोर्स मन जुळणं, कारण शेवटी किती कुंडली जुळली तुमची तरी शेवटी तुम्हाला मन तुमची जुळून घ्यावीच लागतात, त्यामुळे मन.
आणि नेक्स्ट आहे, अरेंज मॅरेज की लव्ह मॅरेज, कुठल्या सेटअपमध्ये लग्न करायला आवडेल?
Love marriage, not arrange. मला अरेंज हे कॉन्सेप्टच अजून कळलेलं नाहीये, सॉरी.
नाटक की मालिका, शर्मिला काय प्रिफर करेल?
शपथ, हा इतका अवघड प्रश्न आहे. हा Rapid Fire आहे म्हणून पटकन उत्तर देते, डिटेल नाही तर मी खूप एक तासभर बोलू शकते. नाटक.
बरं, फार महत्वाचा प्रश्न आहे, एजंटचं लग्न कोणाशी होणार आहे?
तिसऱ्याच कुठल्या तरी मुलीशी. <laughs>
अगदीच, thank you so much. फार रॅपिडली उत्तरं दिली, thank you so much आणि खूप गोड दिसतेस. Thank you.
Thank you. लग्नाला नक्की या.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.